मला वाटते 14-15 वर्ष झाले. तुम्ही वर्षाला 8च बॅच काढा, तुमच्या 8 बॅचेसमध्ये तुमच्या 10 बॅच एवढं उत्पन्न निघू शकतं.
यामध्ये एक
पोल्ट्रीसाठी ज्याप्रमाणे बर्ड फ्लू घातक ठरला त्याचप्रमाणे रेशीमसाठी उजी माशी इतकं घातक आहे.
नमस्कार मंडळी, आपलं farming babaji यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मागं बघताय रेशीम उद्योगाचं शेड आहे इथं. जवळपास 2 वर्षाआधी ज्यांचं शेड आहे त्यांच्याकडनं आपण पूर्ण माहिती घेतली होती. या 2 वर्षात बदलत्या काळानुसार हा व्यवसाय कसा बदलला आहे, नक्की नफा किती होतो शेतकऱ्याला आणि नवीन नवीन रोग येतात ते आता शेडमध्ये, तर त्याच्यावरती कसं नियोजन केलं पाहिजे आणि एक नवीन ज्याला कोणाला रेशीम शेती चालू करायची आहे, त्यांनी कशा प्रकारे कमीत कमी खर्चामध्ये एक चांगलं नियोजन करून चांगलं उत्पन्न कसं घेऊ शकतो, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, डिटेलमध्ये माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय आपण. तर मित्रांनो, आपल्याबरोबर हे शेतकरी आहेत जे रेशीम शेतीचा उद्योग करतात, अनेक वर्ष झाले हे करतात. तर सगळ्यात पहिलं सर तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी विठ्ठल रघुनाथ सुकाळे, मुक्काम पोस्ट दोंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आता किती वर्षापासून आपण हा रेशीम शेतीचा उद्योग करतोय?
तर मी 2009 पासून करतोय, तर मला वाटते 14-15 वर्ष झालेत.
यामध्ये एक मोठा अनुभव यात मध्ये मिळाला तुम्हाला. आणि किती एकरवरती आता तुतीची आपण लागवड करतो?
माझी साधारणपणे 2.75 एकर लागवड आहे, P1 जातीची तुती लागवड आहे. रेशीम शेती अशी शेतकऱ्यांसाठी जास्त फायदेशीर आहे, ज्याला समजा भाजीपाला किंवा ऊस अशी तत्सम पिकं आहे ज्यामध्ये जास्त परवडत नाही आहे, तरी रेशीम शेती शाश्वत उत्पन्न देणारी शेती आहे. तुम्हाला नोकरीसारखा पैसा यातून मिळतो, पण तितकंच महत्त्वाचं आहे की तुम्हाला तेवढं त्यात पूर्ण वेळ देऊन काम करावं लागतं. हा काही जोडधंदा नाही आहे, इतर शेतीला जोडधंदा म्हणून करायचा नाही, हा प्रमुख उदधंदा आहे. त्यामुळे पूर्ण वेळ देऊन केल्यानंतर नक्कीच फायदा होतो.
यामध्ये तुतीचा कसा उपयोग केला जातो आणि आता हे आळ्या असतील तर त्यांचं कसं असतं एक सांगा ना, बेसिक पासून सांगा.
रेशीम शेतीतील मुख्य घटक म्हणजे तुतीपाला, तो तुमचा दर्जेदार असणं गरजेचं आहे.
तो आपल्या शेतामध्ये उगवला जातो.
हा, शेतामध्ये तुम्हाला पूर्ण मशागत करून, खत व्यवस्थापन करून, त्याला पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण करून तुम्ही तो चांगला पिकवणं गरजेचं आहे. हा झाला एक घटक. दुसरा घटक आहे रेशीम आळी. तर रेशीम आळी सुदृढ आणि निरोगी असणं गरजेचं आहे. ते चौकी सेंटरवाला तुम्हाला पुरवठा करतो. ती पुरवठा केल्यानंतर तुम्हाला तापमान, आर्द्रता, वायुविजन हे त्याला जसं आवश्यक आहे तसं दिलं, त्यांना योग्य प्रकारे तुम्ही पाला पुरवठा केला आणि बेडमध्ये वापरायच्या पावडरी आहेत, तुम्हाला विजेता बऱ्याचशा पावडरी आहेत, चुना आहे, त्यांनी आर्द्रता कमी होती. या डिसइन्फेक्शन करणाऱ्या पावडर वापरल्यानंतर तुम्ही प्रॉपर व्यवस्थापन केलं ना, तुमच्या आळ्या चांगले कोश करतात आणि चांगले कोश केल्यानंतरच तुम्हाला चांगला दर मिळतो. कारण 300 रुपयापासून 600 रुपयापर्यंत दर आहेत. तुम्ही कुठल्या जातीचा कोश पिकवता यावर दर अवलंबून आहे. तुम्ही जेवढा चांगला कोश पिकवसाल तेवढं तुम्हाला यातून उत्पन्न अधिक मिळतं.
रेशीम शेतीचं जेव्हा आळी येते आपल्या शेडवरती, तिथून तर निघेपर्यंत किती दिवस जातो?
सुरुवातीला पूर्ण 26 ते 30 दिवस लागायचे, परंतु चौकीमुळे सुरुवातीचे 8 दिवस आपले कमी झाले. त्यामुळे 20-22 दिवसातच तुमची बॅच जाते.
पूर्ण माल मार्केटला जातो.
हा, तुम्हाला 1 तारखेला बॅच आल्यानंतर साधारणपणे 24व्या दिवशी तुम्ही कोश विकून मोकळे झाले असता.
तो एक यातला वेळ कमी झाला, त्यामुळं उत्साह पण राहतो आणि कमी वेळात पण बॅच जाते. तुमच्या शेडला जेवढा 2 बॅचमध्ये आराम मिळाला पाहिजे तो पण मिळतो.
हे शेड बनवलंय, हे किती बाय किती शेड आहे?
2009मध्ये मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस खरं तर अशा प्रकारची शेड अवेलेबल नव्हती. शेतकऱ्याची मानसिकता असायची बा कमी खर्चात कमी जागेत आपण करायचं, पण त्याचे तोटे असे होतात. तुम्ही आता जुन्या शेतकऱ्यांनी मी शेड पाहतो ना, त्यांची रुंदी 20च फूट आहे, त्यामुळे साईडला जे ट्रॉली फिरवायला तुम्हाला जी जागा स्पेस मिळायला पाहिजे तो मिळत नाही. आता मी त्यावेळेस असा विचार केला, मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही दोघांनी सुरुवात केली. 25 फुटाचं शेड बांधलं, त्यामुळे 2 रॅकच्या मध्ये तुम्हाला 4.5 ते 5 फुटाचं अंतर मिळतं. त्यामध्ये तुम्हाला ट्रॉली पाला टाकण्यासाठी ट्रॉलीची व्यवस्था करता येते, त्यामुळे तुमचं कष्ट बरेचसे कमी होऊन जातात. त्यामुळे माझी नवीन शेतकरी करणारे जे करणारे त्यांना मागणी अशी आहे, तुम्ही प्रॉपर 25 फूट तरी अंतर कमीत कमी शेडची रुंदी असली पाहिजे. लांबी तुमच्या आवश्यकतेनुसार कशीही करा.
जर 1 एकरचं बांधायचं असेल तर 25 फूट रुंदी आणि लांबी किती पाहिजे
हां, 50 फूट पुरेशी आहे 1 एकरसाठी.
1 एकरला? अख्खी बॅच निघून जाईल का एका ह्याच्यात?
हां, एक आहे साधारणपणे 1 एकरमध्ये 250 ते 300ची बॅच आपण घेऊ शकतो.
250-300 म्हणजे चौकी असते अंडीपुंज.
250-300 अंडीपुंज, त्यामध्ये समजा 100 अंडीपुंजामध्ये 60,000 आळ्या येतात, प्लस मायनस 10% असतं. समजा 60,000 पकडा तुम्ही, तर तुम्ही 300ची बॅच घेतल्यानंतर तुम्हाला साधारणपणे 60-65 फुटाचा शेड पाहिजे.
बर.
आता ही 1 एकरसाठीचं शेड आहे.
आणि मग अडचणी काय काय आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आळी मरती का, पूर्ण बॅच खराब होती का, नक्की काय काय होतं याबद्दल सांगा.
अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मला पहिले एक सांगायचे, आळ्यांना रोग येण्याची कारणं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सध्या वातावरणामध्ये अचानक बदल होतात. कधी कधी दिवसाला 3 ऋतू आपल्याला पाहायला मिळतात. मग हे अचानक होणारे बदल या आळ्यांना अजिबात मानवत नाही. त्याकरता तुम्हाला आता हे अर्ध बंदिस्त शेड आहे, ओपन शेड आहे, पण आता इथून पुढं जे नव्याने करणार आहे त्यांनी पूर्ण बंदिस्त शेड केलं पाहिजे. त्यात फक्त खिडक्यांची रचना अशी ठेवायची की आपल्याला पुरेसं वायुविजन कसं राहील, पुरेसं वायुविजन राहील अशा प्रकारे खिडक्यांची रचना केली ना तुमचं काम अजून सोपं होऊन जातं. उन्हाळ्यात तुम्हाला आतमध्ये येणारी गरम हवा ही थंड होऊन कशी आतमध्ये आली पाहिजे याकरता तुम्हाला आहे ना पूर्ण आधुनिक अशा पद्धतीचं शेड केलं पाहिजे. भले तुमचा खर्च जास्त होऊ दे, पण तो तुम्ही आज जो गुंतवणूक केली ती उद्या तुम्हाला बॅचच्या रूपात जास्त उत्पन्न मिळवून देणार आहे. आळ्या रोगग्रस्त होण्याचे कारण असे, शेतकऱ्याकडे पुरेसं नॉलेज नसणं, आळ्यांची दाटी ठेवणं, आळ्यांना दर्जेदार पाला न देणं, तुम्ही प्रॉपर त्यावर डिसइन्फेक्शन म्हणजे रोगग्रस्त म्हणताय विजेता पावडर मारणं गरजेचं आहे. प्रत्येक मोल्टनंतर विजेता पावडर मारणं गरजेचं आहे, मोल्ट बसल्यानंतर चुना मारणं गरजेचं आहे.
मोल्ट एक 5 एक दिवसाचा गॅप ना, गॅप नंतर
हा मोल्ट एक 36 ते 48 तासाचा मोल्ट असतो. 100% आळ्या मोल्टवर गेल्यानंतर तुम्हाला चुना पावडरची धुरळणी गरजेचं आहे आणि ती प्रॉपर करणं गरजेचं आहे, फक्त पांढरं दिसण्यासाठी नाही. आता हे पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आता हा पाला जर बेडमध्ये शिल्लक राहिला तर तो पाला सुकण्यासाठी जेवढा चुना आवश्यक आहे तेवढी चुना पावडरची धुरळणी करा. कमी केली ना तो पाला सुकणार नाही आणि ज्या आळ्यांचा अगोदर मोल्ट पास होईल त्या आळ्या पाला खाऊन त्यांची साईज मग तफावत होऊन जाते. मग नंतर तुम्हाला एका वेळी आळ्या कोशावर येत नाही, हे तोटे होतात.
आळ्या आळ्यांसाठी योग्य वातावरण कोणतं आहे? म्हणजे किती टेम्परेचर पाहिजे आणि ह्युमिडिटी किती पाहिजे, आर्द्रता?
हां, तसं 22 ते 27 अंश सेल्सिअस टेम्परेचर हे आळ्यांच्या वाढीसाठी चांगलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, व्हेंटिलेशन असं पाहिजे, तुम्हाला एकदम वाऱ्याची झुळूक पण नको आहे, पाला सुकला नाही पाहिजे एवढी हा वायू जे पाहिजे. आणि प्रकाश हा संधी प्रकाश असला पाहिजे, अतिशय प्रखर प्रकाश पण आळ्यांना मानवत नाही. आणि आर्द्रता साधारणपणे ना कमीत कमी 50 प्लस. आपल्याकडे आता उन्हाळ्या दिवसा एवढी आर्द्रता नसती, पण 50-60 प्लस आर्द्रता असली ना पाला पण त्यांना 5 ते 6 तास ताजा अवेलेबल राहतो.
त्यामुळे तुम्ही हे ग्रीन नेट मारले का डायरेक्ट प्रकाश नाही येणार आणि जी हवा पण येणार आहे ती जरा आडून येईन हळूहळू.
हां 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 ग्रीन नेट पण मी वर खाली करायचं व्यवस्थापन केलं आहे.
हां, हे पण केलेलं आहे बघा मित्रांनो.
हां, तुम्हाला ज्यावेळेस
दोरीमुळे आहे ना, जसं वरती वाढायचं आहे तर वरती वाढता येईन, खाली सोडायचं आहे पूर्ण खाली खालपर्यंत आहे ना, खालपर्यंत सोडता येईल.
हां, आळ्यांना 3-4 प्रकारचे रोग असतात. त्यामध्ये विषाणूपासून होणारे फ्लॅचेरी आणि ग्रासरी हे सगळ्यात घातक आजार आहे. फ्लॅचेरी आणि ग्रासरी हे दोन्ही आजार होण्याची कारणं एकच आहेत, यामध्ये काही जास्त काही बदल नाही. त्यामुळे मध्ये तापमान जास्त असणे, आळ्यांची दाटी जास्त असणे आणि जुने बॅच जर तुमचे रोगग्रस्त असेल आणि तुमचं निर्जंतुकीकरण प्रॉपर झालं नसेल तर जुन्या बॅचचा प्रॉब्लेम तुमच्या नव्या बॅचला पण होण्याची शक्यता असते. तुमच्या आळ्यांची दाटी असल्यानंतर तो जो फैलाव होतो रोगाचा तो जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे आळ्या पातळ ठेवल्या ना तुम्हाला फैलाव रोखण्यासाठी ना आळ्या पातळ ठेवणं जास्त गरजेचं आहे. रोगग्रस्त आळ्या वेचणे, त्या तुमच्या जे जे निर्जंतुकीकरण द्रावण आहे त्यात टाकणे, ते हाताने हाताळल्यानंतर पण तुमच्या हात निर्जन करून द्रावणाने साफ करणे, ह्या गोष्टी तुम्ही प्रॉपर करणं गरजेचं आहे. मस्कॅर्डिन आजार आहे हा विष साधारणपणे आर्द्रता आणि तापमान जास्त असेल त्याच वेळेस साधारणपणे नवरात्राच्या वेळेस ऑक्टोबर हिटमध्ये हा आजार जास्त प्रमाणात असतो. मस्कॅर्डिनसाठी बुरशीजन्य पावडर आहेत आपल्याकडे, त्या वापरायच्या.
कधी कधी असं होतंय का पूर्ण बॅच खराब होऊन जाती, तिच्याकडनं रेशीमच मिळत नाही आणि ती लॉसमध्ये जाते असं?
माझ्या तर 15 वर्ष अनुभवात असं झालं नाही, पण मी ऐकण्यात आहे काही काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने कीटकनाशक फवारतात, जे शिफारस केलेलं नाही असं फवारतात, तो आळ्या खाऊन पाल्या काही कोश करणारच नाहीत, त्या विषबाधा होऊन पूर्ण बॅच जाऊ शकते. अजून काही कारणं आहेत, समजा प्रॉपर तुमचं टेम्परेचर खूपच आहे आणि तुम्ही ते कंट्रोल करण्याचा काहीच प्रयत्न नाही केला तर तुमच्या 80% तिथं लॉस होऊ शकतो, इथपर्यंत नुकसान होऊ शकतं रेशीममध्ये.
मग नुकसान मेन तर एकच आहे का डिसइन्फेक्टंट नीट नाही फवारले आणि टेम्परेचर आर्द्रता नीट नाही नियोजन केलं त्यामुळंच.
हां, बरोबर,
जर त्याचं नियोजन योग्य केलं तर तुम्हाला योग्य उत्पादन ते निघणारच आहे याच्यातून.
100%.
एक वर्षभरात आपले बॅच किती निघतात?
तुम्ही आता चॉकी अवेलेबल असल्यामुळे बॅच तुम्ही 12 पण बॅचेस घेऊ शकता, पण मला वाटत नाही ते व्यावहारिकदृष्ट्या योग्य आहे. तुम्ही वर्षाला 8च बॅच काढा, क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष द्या. तुमच्या 8 बॅचेसमध्ये तुमच्या 10 बॅच एवढं उत्पन्न निघू शकतं. 8 बॅच घेताना तुम्ही थोडे जास्त घ्या, 50-50 अंडी म्हणजे थोडे जास्त घेतले तरी काही हरकत नाही. 8च बॅच व्यवस्थित काढा. मधल्या वेळेत तुम्ही शेड निर्जंतुकीकरण करणं, त्याचं वायुविजन व्यवस्थित ठेवणं, परत बॅच आपल्या बागेकडे लक्ष देणं, खत व्यवस्थापन करणं, तण नियंत्रण करणं, याकडे लक्ष दिलं ना तुम्ही 8 बॅचमध्ये 10 बॅच एवढे पैसे काढू शकता. उजी माशी एक रेशीम क्षेत्राचा प्रमुख शत्रू कीटक आहे.
काय
ह्या रेशीम आळीवरती अंड घालतो आणि त्या अंड्यातून निघणारा पिपवा तो रेशीम आळीच्या पोटात जिवंत राहतो. त्याची पूर्ण वाढ रेशीम आळीच्या पोटात होते आणि त्याची पूर्ण वाढ झाल्यानंतर रेशीम आळीला फाडून तो बाहेर येतो आणि परत तो कोशावस्थेत जाऊन त्याची उजी माशी तयार होते. साधारणपणे एक माशी 600 अंडी घालते, म्हणजे 600 आळ्यावर. आणि बरं आळ्या पण निवडताना ती सुधरूनच आळ्या निवडते. मग इतक्या पटीत जर तुम्ही 200-300 माशा जर शेडमध्ये आल्या ना, तुमची पूर्ण बॅच पण जाऊ शकते. एवढं घातक तो पोल्ट्रीसाठी ज्याप्रमाणे बर्ड फ्लू घातक ठरला त्याचप्रमाणे रेशीमसाठी उजी माशी इतका घातक आहे. त्याकरता तुम्हाला शेड पॅक ठेवणं गरजेचं आहे आणि त्याकरता मग अशी मच्छरदाणीची व्यवस्था करावी लागेल.
जर कोणाला असं साध्या याच्यात करायचं असेल, कोण म्हणतं छपराचा टाकून करू एक सुरुवातीला अनुभव घ्यायला, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, ते अतिशय मला योग्य वाटत नाही, कारण आत्ता पाहत आहे उजी माशीचा जो प्रभाव दिसतो त्यानुसार तुम्ही शेड पॅक नसेल ना तुमची बॅचेस निघणार नाही. एक प्रयोग म्हणून तुम्ही करू शकता, पण तुमच्या आळ्या कोशापर्यंत जाईपर्यंत त्या उजीलाच बळी पडणार आहे. त्यामुळे त्या भानगडीतच पडू नका. तुम्ही तुम्हाला जर तेवढा वेळ असेल पक्क शेड बांधायच्या आधी इतर शेतकरी जे अनुभवी आहेत त्यांच्याकडे जाऊन 2-3 महिने काम करा आणि तुम्हाला पटलं तरच आहे ना पूर्ण चांगलं व्यवस्थित शेड बांधून सुरुवात करा.
बरोबर, कारण सुरुवातीला एक इन्व्हेस्टमेंट लय मोठी आहे ना, कमीत कमी तुम्ही किती खर्च वाचवा, एक 4-5 लाख तर जाणार आहे तुम्हाला एका एकरच्या शेडला. मग आणि एक सुरुवातीला तुतीला एक 50-1 हजार धरून चाला, एक एकरची पहिली कटिंग येतपर्यंत 6 महिने लागतात ना कटिंग यायला.
तेवढे जाणारच. बरोबर.
एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायच्या वेळेस उत्पन्न काय अपेक्षा ठेवली पाहिजे का बाबा एक एकरातून एका बॅचला कसं उत्पन्न निघन त्याचं?
आता मी बरेचसे यूट्यूब चॅनलवर पाहिलं 4 ते 6 लाख, काही काही 8 लाखापर्यंत उत्पन्न दिलं आहे, पण तशी परिस्थिती नाही आहे सध्या. सध्या दर स्थिर आहेत आणि उत्पादन खर्च त्या तुलनेत खूप वाढलेत. म्हणजे सुरुवातीला मला 15,000 रुपये एका बॅचला खर्च यायचा, 300 एका बॅचला, तोच खर्च आता 40-45 हजाराच्या घरात गेला आहे आणि त्या तुलनेनं त्याचे दरही वाढले नाहीत. आत्ता दुष्काळजन्य परिस्थिती आहे पूर्ण महाराष्ट्रात, निम्म्या महाराष्ट्राला पाणी नाही तुतीला द्यायला. आज बाजारपेठेतील कोशांची आवक जर पाहिली ना निम्म्याहून कमी झाली, पण त्या तुलनेत दर नाही आहेत. खरं तर या कारणांच्या खोलात जाऊ इच्छितो प्रत्येक शेतकरी, पण ते खोलात जाऊनही हाताला काय मिळत नाही. दर का कमी येत नाही याचे कारणच माहीत नाही. आत्ता खूप दर पाहिजे होते तेवढे दर नाही आहेत,
बरोबर आहे, निम्म्याहून जास्त उत्पन्न घटलंय तरी पण तुमचं रेट वाढत नाही.
रेट वाढत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी बाबा ह्या अशा परिस्थितीमध्ये पण जे उत्पन्न घेतलंय मार्केटला पाठवलंय त्याचा पण त्याला जितका फायदा पाहिजे तितका होत नाही. आता रेट कसा निघतो आणि एक एकरच्या बॅचला किती उत्पन्न निघतं?
आता खरं तर उत्पन्न सांगणं तेवढं व्यवहारदृष्ट्या योग्य नाही. प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न वेगळं असतं. तुम्ही जर प्रॉपर काम केलं, आता मी सांगताना तुम्हाला कमी पण नाही सांगत, जास्त पण नाही सांगत, एक सरासरी उत्पन्न सांगतो. 1 एकरच्या पाल्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम 250ची बॅच घेऊ शकता. तुमचं जास्त प्रॉपरचं काम चांगलं असलं व्यवस्थापन, तुम्ही 300 अंडीपुंजापर्यंत बॅच घेऊ शकता. तुम्ही साधारणपणे 70 एक 100 अंडी पुंजाला 70 किलो कोश पकडा, 300 अंडी पुंजाला तुम्हाला साधारणपणे 210 ते 220 किलो कोश मिळतील. आज जो दर चालू आहे 400 ते 550 रुपये, समजा त्यातही सरासरी तुम्ही पकडा 475 रुपये जरी तुम्हाला रेट मिळाला तरी साधारणपणे 1 लाखभर रुपये तुम्हाला एका बॅचपासून मिळतील. खर्च त्यातला 40% खर्च पकडा, उत्पन्न 60,000 रुपये मिळणार आहे तुम्हाला.
आणि एक वर्षात किती बॅच निघतात एक एकरला?
एक एकरला एका वर्षात 4 ते 5 बॅच निघू शकतात. बॅच गेल्यानंतर तल छाटणी जी वेळेत केली तर तुम्ही मॅक्झिमम 5 बॅचेस घेऊ शकता.
एक चांगलं नियोजन केलं तर ॲव्हरेजली तर बाबा 3-1 लाख रुपयाचा फायदा होईल एका वर्षाला.
हां, सध्या तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी ज्याला 2 ते 3 लाख रुपये समाधान मिळेल अशा शेतकऱ्यांनी आता उतरा. एक 5 ते 6 लाख रुपये जे आकडे तुम्हाला यूट्यूबवर दिसतील, पण तशी परिस्थिती आता सध्या नाही आहे.
डिटेल माहिती रेशीम शेतीबद्दल, म्हणजे पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत आपण काय काय नियोजन केलं पाहिजे आणि कसं मोल्ट निघतो आणि काय काय पूर्ण डिटेलमधली गोष्ट ही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. हा व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.